नमस्कार मित्रांनो, मी पद्माकर नावाळे, Gosth eka bhatkantichi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत वाशीच्या APMC मार्केटमध्ये घरातील सामान घेण्यासाठी. हा आपण समोर पाहू शकत असाल, हा समोरून येणारा रोड आहे तो पाम बीच रोड आहे. पाम बीच रोडवरून येणाऱ्या या गाड्या आहेत. पाम बीचला टच होऊन पाम बीचवरून येणारा हा रस्ता APMC मार्केटमध्ये. Vashi स्टेशनवरनं हे मार्केट साधारण एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या APMC market, Vashi station आणखी सानपाडा स्टेशन ही दोन्ही जवळची स्टेशन आहेत आणि या स्टेशनवरून बरीचशी लोक या APMC मार्केटमध्ये येत असतात. हा समोर जाणारा रोड आहे तो सानपाडा स्टेशन साईडला जाणारा रोड आहे. समोर सरळ समोर गेल्यानंतर हा समोर आहे तो APMC मार्केटच्या मसाला मार्केटचं गेट दिसतोय आपल्याला आणि हा एक मेन गेट आहे मसाला मार्केटचा. आणि या गेटमधून आपण आतमध्ये गेल्यानंतर सर्व दुकानं आपल्याला बघायला मिळतील. आज शनिवार आहे आणि मी सकाळच्या टायमिंगला या ठिकाणी आलो आहे, त्याच्यामुळे जास्त वर्दळ दिसत नाही लोकांची, कारण का सकाळच्या वेळी काही जास्त गर्दी नसते. त्याच्यामुळे मी विचार केला की सकाळीच मार्केटमध्ये जाऊन यायचं. संध्याकाळच्या वेळी आपण बघाल तर या ठिकाणी खूप गर्दी पाहायला मिळते आपल्याला. बऱ्याच लोकांना शनिवारची सुट्टी असते, त्याच्यामुळे शनिवारच्या दिवशी किंवा रविवारच्या दिवशी बरीचशी दुकानं बंद असतात. काही दुकानं इथे चालू असतात, पण बरीचशी लोकं शनिवार किंवा रविवारच्या वेळी ज्या सुट्टीच्या दिवशी पण या ठिकाणी यायला पसंती देतात. या सर्व प्रकारची मिरची, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरची आहेत. काश्मीरी मिरची, हे खोबरं आहे इथे या ठिकाणी. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले दिसत आहेत आपल्याला. हे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत, आणखी त्याचे प्राइस लिस्ट पण, प्राइस टॅग पण लावले आहेत या इथे. तांदळाची खूप व्हरायटी पाहायला मिळते. वाडा कॉलम दिसतोय इथे आपल्याला. आणखीन ज्वारी बाजरी पण पाहायला मिळते आपल्याला या.
इथे सुकामेवा, ड्रायफ्रुट्स वेगवेगळ्या रेंजमध्ये आणि वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी ड्रायफ्रुट्स आपल्याला पाहायला मिळतील आणि खूप होलसेलच्या भावामध्ये इथे या मार्केटमध्ये आपल्याला हे ड्रायफ्रुट्स मिळतात. आजूबाजूच्या परिसरातून बरीच लोक या ठिकाणी येऊन होलसेलमध्ये आणि होलसेलच्या भावामध्ये इथे खरेदी करत असतात. इथे आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या प्रकारचे आणखी वेगवेगळे चहा पावडर, कस्तुरी चहा, केसरी चहा आणि त्यावरती लावलेले हे प्राइस टॅग. लसूण, मिरची, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आणि या मार्केटच्या बाजूलाच असलेले हे पूजेच्या सामानाचं दुकान आहे. इथे पण मिरच्या ठेवलेल्या आहेत. हे मसाल्याचे विविध प्रकार आहेत. इथे आपल्याला मसाले दिसत आहेत आणि चटण्या, इथे चॉकलेट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स पण बघायला मिळाली.
या मार्केटमध्ये ग्राहकांसाठी होम डिलिव्हरीची पण व्यवस्था करण्यात आलेली असते. मला वाटतं आम्ही माहिती काढल्याप्रमाणे 2000 आणि त्याच्यापेक्षा वरती ज्या ग्राहकांचं सामान असेल त्या ग्राहकांना घरपोच व्यवस्था करण्यात येते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.